जिल्हा महसूल कर्मचारी संघटनेचा हम सब हम सब हम सब इन्कलाब इन्कलाब जिंदाबाद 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 जिंदाबाद.
कर्मचारी संघटनेचा, महसूल कर्मचारी संघटनेचा. हम सब हम सब हमारी युनियन हमारी युनियन.
हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल.
जिंदाबाद जिंदाबाद. महसूल सरकारने एकच परीक्षा पद्धत. हम सब एक है, हम सब एक है.
Maharashtra राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या वतीनं आजचा हा संपाचा दहावा नववा दिवस आहे आणि नऊ दिवस संप करूनसुद्धा हे शासन अजूनही झोपीतच आहे. शासनाने कर्मचाऱ्यांच्या भावना लक्षात घेऊन मागणीसाठी आणि मागण्या पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी बोलावलेलं सुद्धा नव्हतं, परंतु आज या ठिकाणी कर्मचाऱ्यांना शासनाने चर्चा करण्यासाठी बोलावलेलं आहे आणि आज चर्चेअंती काय निर्णय होईल यानंतर कर्मचाऱ्यांची भूमिका या आपणास सांगण्यात येईल. परंतु जे जनता मायबाबांची जे या ठिकाणी हाल होत आहेत त्याबद्दल आम्ही पूर्ण जनतेचे या ठिकाणी माफी मागतो. कारण ज्याप्रमाणे वाढती लोकसंख्या, वाढती महागाई या सर्व गोष्टी लक्षात घेता कामाचं स्वरूप, शासनाच्या वाढत्या विविध योजना या सर्व लक्षात घेता कर्मचाऱ्यांचा सुद्धा जे अपुरा कर्मचाऱ्यांचा या ठिकाणी संख्या आहे ती सुद्धा वाढली पाहिजे आणि शासनाने त्यासाठी जे आमची प्रमुख मागणी आहे, जे सुधारित आकृतीबंध जो शासनाचा आहे तो मागील दहा वर्षापासून या ठिकाणी शासनानं रखडत ठेवलेला आहे, जे मंजूर केलेला नाही. त्यामुळं पदांची संख्या या ठिकाणी वाढली नसल्यामुळं प्रत्येक कर्मचाऱ्यावर ताणतणाव वाढत आहे. ताणतणाव वाढल्यामुळे व कामाची या व्यापकता हे लक्षात घेता कर्मचाऱ्यावर या ठिकाणी ताणतणावामुळे आजारी पडणे व त्यांच्या कुटुंबावर.